नमस्कार मित्रांनो, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवणं शुभ की अशुभ, बाप्पांची सोंड आणि दिशा कोणती असावी, वास्तुशास्त्रात काय म्हटलंय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात गणपतींना फार महत्त्वाचं स्थान आहे. अनेक जण रोज बाप्पांची विधिवत पूजा करतात, नैवेद्य दाखवतात. आपल्यावर आणि आपल्या कुटुंबियांवर गणेशाचा आशीर्वाद राहावा म्हणून प्रत्येक जण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशांची मूर्ती बसवतात. पण घराच्या मुख्य द्वाराजवळ गणेशाची प्रतिष्ठापना करणं शुभ की अशुभ आहे? मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवण्याचे वास्तू नियम नेमके कोणते आहेत हे जाणून घ्या. घराच्या या दिशेला मूर्ती बसवणं शुभ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणपतींची मूर्ती बसवणे शुभ आहे. पण यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमचा मुख्य दरवाजा उत्तर किंवा दक्षिण दिशेलाच असावा तरच ती मूर्ती शुभ असते. पण ज्या घरात मुख्य प्रवेशद्वार पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल तर अशा घरात गणेशाची मूर्ती बसवू नये. मूर्तीची प्रतिष्ठापना कशी करावी? गणेशाची प्रतिष्ठापना करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की गणपतींचे मुख हे नेहमी आतील बाजूस असावे. असं म्हणतात की घराच्या मुख्यद्वारावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि जीवनात सुख समृद्धी तसेच शांती येते. गणपतींच्या मूर्तीचा रंग कोणता असावा? खरं तर बाप्पा प्रत्येक रंगात, प्रत्येक आकारात आणि प्रत्येक रूपात छान आणि देखणाच दिसतो. पण वास्तुशास्त्रात म्हटल्याप्रमाणे तुमच्या घरात जर सुख समृद्धी आणि शांती हवी असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेंदूर रंगाची गणेशाची मूर्ती ठेवणं शुभ असतं. याशिवाय गणपतींच्या हातात मोदक, लाडू किंवा बाजूला वाहन असावं असं म्हटलं आहे. बाप्पांची सोंड कोणत्या दिशेला असावी? घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर तुम्ही गणेशाची मूर्ती बसवली असेल तर एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की गणेशाची सोंड नेहमी डावीकडे वाकलेली असावी. तसेच घराच्या उजव्या बाजूला वाकलेल्या सोंडीसह गणपतींचा फोटो असावा. असे असल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो आणि सुखसमृद्धी तसेच उत्तम आरोग्य लाभतं. वास्तुशास्त्रात घरातील वास्तूंशी संबंधित, देवी देवतांशी संबंधित असे काही नियम सांगितलेले आहेत. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.